चला तर मित्रांनो, आज आपण russian भाषेत रस्ता विचारायला शिकूया एका छोट्याशा गोष्टीच्या माध्यमातून. russian मध्ये कोणाला थांबवून काहीतरी विनम्रपणे विचारावं लागलं तर इजविनिते म्हणा. इजविनिते. जर तुम्हाला रस्ता माहीत नसेल तर पाकाजिते दारोगु म्हणून रस्ता विचारा. इजविनिते, पाकाजिते दारोगु दाले. एखाद्या ठिकाणाबद्दल विचारायचं असेल तर ग्दे नखोदित्स्या असा प्रश्न विचारा. ग्दे नखोदित्स्या. समजा तुम्हाला म्युझियम शोधायचा आहे तर मुझेई हा शब्द वापरा. ग्दे नखोदित्स्या मुझेई. शेवटी मदत करणाऱ्या व्यक्तीला स्पासिबो म्हणून धन्यवाद द्यायला विसरू नका. स्पासिबो मायनस. आता आपण ही गोष्ट पुन्हा एकदा पाहू. तुम्ही हरवला आहात आणि तुम्हाला म्युझियम शोधायचं आहे. तुम्ही एका व्यक्तीला थांबवता आणि म्हणता, इजविनिते, पाकाजिते दारोगु दाले मुझेई. ती व्यक्ती तुम्हाला रस्ता दाखवते आणि तुम्ही म्हणता स्पासिबो. अशा प्रकारे तुम्ही russian भाषेत रस्ता सहज विचारू शकता. पुढील भागात आपण आणखी काही उपयुक्त वाक्य शिकू. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.